श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, प्रत्येकाला आवडणारा मोगरा. मोगऱ्याचं झाड हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं आणि उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर अशी फुलंही मोगऱ्याच्या झाडाला येत असतात. पण काय होतं, मोगऱ्याच्या झाडाला कधी कधी आपण मोगऱ्याची खूप काळजी घेतो तरीही मोगऱ्याच्या झाडाला उन्हाळ्यात पावसाळ्यात फुलं येत नाही आणि भरगच्च अशी मोगऱ्याच्या झाडाला फुलं यावीत यासाठी आपल्याला आपल्या घरातील एक वस्तू या मोगऱ्याच्या झाडाला टाकायची आहे. ही वस्तू जर आपण मोगऱ्याच्या झाडाला टाकली तर नक्कीच आपल्या मोगऱ्याच्या झाडाला सुद्धा भरपूर अशी फुलं येतील. मोगरा हा खूप सुवासिक असतो. मोगऱ्याला पोटॅशियमची आणि कॅल्शियमची सर्वात जास्त गरज असते. तर मोगरा जर तुमच्याकडे असेल तर काही त्याचे जे नियम आहेत तर ते पाळणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. जसं की मोगऱ्याला जास्त पाणीही अजिबात चालत नाही. अगोदर ज्या वेळेस आपण पाणी देणार आहोत तर त्यावेळेस अगोदर मोगऱ्याची माती चेक करून घ्यायची आहे की ती किती ओली आहे किती कोरडी आहे, ते अनुसरून आपल्याला मोगऱ्याच्या झाडाला पाणी द्यायचं आहे. जास्त पाणी दिल्यामुळे मोगऱ्याचे झाड हे जळून जाऊ शकते. त्यानंतर त्याची पानं जी पिवळी पडलेली पानं असतात तर ती झाडालाच तशीच ठेवायची नाहीत किंवा जी सुकलेली फुलं असतात ती झाडालाच तशी ठेवायची नाही. कारण का, जे झाड आहे तर ते त्या पानांना पूर्णपणे वाळवण्यासाठी किंवा फुलांना पूर्णपणे वाळवण्यासाठी त्याची जी पूर्ण काही एनर्जी असते तर ती लावत असतो आणि त्यामुळे त्याची जी ग्रोथ आहे, झाडाची जी ग्रोथ आहे तर ती थांबून जाते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की वाळलेली किंवा पिवळी झालेली पानं फुलं ही नेहमी काढून टाकायची आहे, झाडाला तशीच कधीच ठेवायची नाही. त्यानंतर पुढची गोष्ट येते ती म्हणजे मोगऱ्याला भरपूर अशा खतांची गरज असते. तर त्यामध्ये तुम्ही कोणकोणती खतं देऊ शकता, तर वर्मी कंपोस्ट आहे ते देऊ शकता, शेणखत देऊ शकता, गांडूळ खत देऊ शकता आणि सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्याच घरामध्ये असणाऱ्या काही वस्तू आहेत, या वस्तू यूज करूनच आपण मोगऱ्याच्या झाडाची काळजी घेऊ शकतो. तर आता आपल्या घरातील ह्या ज्या फेकून देणाऱ्या वस्तू आहेत या वस्तूंपासून आपल्याला एक फर्टिलायझर बनवायचा आहे आणि हे फर्टिलायझर जर आपण आपल्या झाडांना दिलं तर नक्कीच आपल्या मोगऱ्याला खूप छान अशी फुलं येतील आणि आपला मोगरा हा नेहमी बहरलेला राहील. आता कोणकोणत्या वस्तू आहेत त्या सर्वात प्रथम आपण बघूया. आता सर्वात प्रथम तुम्हाला याच्यासाठी लागणार आहे ते म्हणजे 1 लिटर पाणी. 1 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला केळीची जी साल असते केळीची साल टाकायची आहे, त्यानंतर कांद्याची टरफलं टाकायची आहेत आणि 1 चमचाभर तुम्हाला चहा पावडर टाकायची आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये हे सर्व साहित्य असतं. केळीची साल जर तुमच्याकडे सुकवलेली असतील तर ती घ्या, नाहीतर ताजी घेतली तरीही चालेल. हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला रात्रभर भिजवण्यासाठी म्हणजेच केळीची साल आणि ही टरफलं जे काही साहित्य आपण टाकलेलं आहे तर ते रात्रभर हे पाणी असंच ठेवायचं आहे, जेणेकरून केळ्याच्या सालीमध्ये जे काही पोटॅशियम जे काही कॅल्शियम आहे तर त्या पाण्यामध्ये उतरेल.
किंवा बाकीच्या जे कांद्याची साल आहे किंवा चहा पावडरमध्ये जे काही मोगऱ्यासाठी लागणारे तत्व आहे तर ते सर्व त्या पाण्यामध्ये उतरेल. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर आता 1 लिटर पाण्यामध्ये आता आपण हे 1 लिटर पाणी तयार केलेलं आहे. तर ह्या फर्टिलायझरमध्ये आपल्या घरातलं अजून थोडंसं 1 लिटर पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे. जे साधं पाणी असतं ना तर ते 1 लिटर पाणी परत त्याच फर्टिलायझरमध्ये आपल्याला टाकायचं आहे, कारण हे खूप स्ट्रॉंग असतं आणि एवढं स्ट्रॉंग फर्टिलायझर जर आपण डायरेक्टली झाडांना दिलं तर त्याने झाडांची पानंही पिवळी पडू शकतात. त्यामुळे 1 लिटर फर्टिलायझरमध्ये अजून 1 लिटर पाणी आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे एकूण 2 लिटर पाणी झालं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्ही तुमच्या घरातील जी फुलांची झाडं आहे किंवा बाकीची जी कोणती झाडे तुमच्याकडे असेल, मग ती इंडोर प्लांट असू द्या किंवा आउटडोअर प्लांट असू द्या, कोणतंही झाड असू द्या, फुलांचं किंवा शोचं झाड, प्रत्येकाला तुम्ही हे जे फर्टिलायझर आपण बनवलेलं आहे तर ते थोडं थोडंसं तुम्हाला टाकायचं आहे. पण कसं टाकायचं, तर आता ही माती जी आहे तर ती माती अगोदर थोडीशी आपल्याला काडकीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने किंवा जे कोणतं साहित्य तुमच्याकडे असेल त्याने थोडीशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून जी झाडांची मुळं असतात मुळांना व्यवस्थितपणे ऑक्सिजन पोहोचेल. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे, आपण हे जे फर्टिलायझर तयार केलेलं आहे तर ते आपल्याला त्या झाडांना एक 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 मग्गाभर तुम्हाला हे फर्टिलायझर टाकायचं आहे. आणि दर 15 दिवसांनी तुम्हाला हे फर्टिलायझर जे आहे तर ते झाडांना टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्याही मोगऱ्याला अशा पद्धतीने खूप छान बहरलेल्या कळ्या किंवा फुलं येतील. आता इथे तुम्ही बघताय की प्रत्येक पानाला, प्रत्येक फांदीला एक फूल आणि कळी आहेच. तर अशा पद्धतीने जर मोगऱ्याची आपण काळजी घेतली तर नक्कीच आपला मोगरासुद्धा खूप छान बहरेल आणि त्याचबरोबर प्रत्येक पानाला आणि प्रत्येक फांदीला आपल्याला फुलंसुद्धा मिळतील. आणि मोगरा ज्यावेळेस घरामध्ये असतो तर त्यावेळेस एक वेगळ्याच प्रतीचा आनंद आपल्याला मिळतो. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने मोगऱ्याची काळजी घ्या, नक्कीच तुम्हालाही चांगला याचा फायदा होईल. दर 15 दिवसांनी तुम्हाला हे फर्टिलायझर द्यायचं आहे. नाहीतर मग तुम्ही सर्वांना खडू माहीत आहे किंवा ज्याला इंग्लिशमध्ये चॉक म्हणतात, तर ते खडू जो आहे तर त्याच्यामध्येही खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि पोटॅशियम असतं, तर त्याचंसुद्धा तुम्ही हे चुरा जो आहे तर तो झाडांना टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला मोगऱ्याच्या झाडाची काळजी घ्यायची आहे, तर नक्की तुम्ही काळजी घ्या, नक्कीच तुमचंही झाड खूप छान बहरेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.